लोक म्हणत होती दादा जिवंत आहेत, ते आले, पण या घटनेत काय समोर आलं ते पुढे पहा. दिग्गज नेते अजित पवार यांच्या विमानाला झालेला अपघात ही केवळ एक दुर्घटना नसून महाराष्ट्राच्या राजकारणातील आजवरचे सर्वात मोठं रहस्य बनलं आहे. या घटनेला आता 10 दिवस उलटलेत, परंतु आजही जनतेच्या मनात अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. अपघाताचं स्वरूप आणि सुरुवातीचे दावे. सुरुवातीला हा अपघात खराब हवामानामुळे झाल्याचं सांगण्यात आलं. पायलटनं लँडिंगचा पहिलाच प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर दुसऱ्यांदा धावपट्टीकडे झेप घेतली, पण अवघ्या 100 मीटर अंतरावर विमान कोसळलं. घटनास्थळाचे जे CCTV footage समोर आलं त्यामध्ये आकाश स्वच्छ दिसत असून विमान हवेत घिरट्या घालताना दिसतंय. यामुळे तांत्रिक बिघाड होता की यंत्रणेशी छेडछाड करण्यात आली होती, अशी शंका उपस्थित केली जाते आहे. या प्रकरणातील सर्वात मोठं वळण म्हणजे सहावा प्रवासी. सुरुवातीला विमानात 6 जण असल्याचं वृत्त होतं, मात्र त्यानंतर 5 जणांचा मृत्यू झाल्याचं अधिकृतपणे सांगण्यात आलं. अमोल मिटकरी यांच्या दाव्यानुसार विमान कोसळत असताना कुणीतरी बाहेर उडी मारण्याचा प्रयत्न केला होता. गोजूबावीच्या माजी सरपंचांनीही याला दुजोरा दिलाय. मग सहावा व्यक्ती नक्की कोण होता आणि तो कुठं गायब झाला, हा प्रश्न आजही कायम आहे. व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या विसंगतींवर अक्षर प्रकाश टाकण्यात आलेला आहे. विमानाचा चक्काचूर झाला असतानाही अजित पवारांचे प्रसिद्ध घड्याळ आणि महत्त्वाच्या कागदपत्रांना साधी झळही कशी बसली नाही? पोलीस तर घटनास्थळी कोणतेही घड्याळ मिळालं नसल्याचं सांगत आहेत. माजी मंत्री राजेश टोपे यांना सकाळी 7:30 वाजताच अपघाताची माहिती मिळाली होती, पण श्रीजित पवार यांनी सादर केलेल्या पुराव्यानुसार अजित पवार सकाळी 8:37 पर्यंत फोनवर बोलत होते. हा एक तासाचा फरक घातपाताकडे बोट दाखवतो का? राजकीय प्रतिक्रिया आणि विलनीकरणाचा अँगल. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात भूकंप झालाय. ममता बॅनर्जी यांनी थेट घातपाताची शक्यता वर्तवली, तर अजित पवारांनी याला केवळ अपघात मानून राजकारण न करण्याचं आवाहन केलं. तपासाआधीच पवारांनी इतकी घाई का केली, असा प्रश्न विरोधक विचारत आहेत. तसेच 12 जानेवारीला पक्षाच्या विलनीकरणाची महत्त्वाची प्रक्रिया पार पडणार होती. काही बड्या नेत्यांचा याला विरोध होता का? या मुद्द्यामुळे ही नैसर्गिक आपत्ती होती की राजकीय षडयंत्र, या चर्चेला उधाण आलं आहे. सध्या सर्वांचं लक्ष विमानातील ब्लॅक बॉक्सकडे लागलंय. ब्लॅक बॉक्सचा डेटा सरकारनं अद्याप गुप्त ठेवलाय. दरम्यान सोशल मीडियावर शिवाजी the boss चित्रपटाप्रमाणे अजित पवारांची रिएंट्री होईल असे दावे समर्थकांकडून केले जात आहेत. तो मृतदेह नक्की कुणाचा होता आणि दादांना सुरक्षित स्थळी ठेवलं आहे का, अशा चर्चा बारामतीच्या गल्लीबोळात रंगत आहेत. तर या सर्व अफवा आहेत, तेव्हा याला बळी पडू नका.